Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Gautam बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा, ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा, शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा, शोध सत्याचा, सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातुनी काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातुनी सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा, दिव्य मार्गाने, मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा, बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्ष्यातले पापाच्या खाईत बुडती, हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार वंदन. भारतीय बौद्ध महासभा चे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि स्मृतींना विनम्र अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका धर्मधारिणी की ज्यांनी सतत 45 वर्षपर्यंत आपल्या भारतीय बौद्ध महासभेचा प्रसार आणि प्रचार केला, त्या महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन. या कार्याला मी सप्रेम जय भीम करतो. आज दुहेरी उद्देश घेऊन या ठिकाणी आपण एक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. पुरुष महिला शाखा बडनेरा शाखाच्या सर्वांच्या वतीनं आणि बडनेरा शाखेच्या वतीनं या ठिकाणी आपण सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर हे आजच्या सभेचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
शेंडे सरांनी आणलेल्या सूचनाला माझं पूर्ण अनुमोदन आहे. तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक बोरकर सरांनी आपलं अध्यक्षस्थान ग्रहण करावं अशी सूचना आहे.
सर्वांना जय भीम. तसेच सभेची आन बान शान असलेले आमचे प्रेरणास्थान, प्रमुख मार्गदर्शक म्हणून आज आपल्याला लाभलेले आदरणीय विजय कुमारजी चोरपकर सर, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य, हे आज प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आज अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले भारतीय बौद्ध महासभेच्या महिला शाखेच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय मायाताई दांडे ह्या सुद्धा या धम्ममंचावर आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा महानगरच्या अध्यक्षा प्रमिलाताई शेंडे ह्या सुद्धा या धम्ममंचावर आपलं स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपले कर्तव्य आहे म्हणून आज प्राध्यापक प्रकाश बोरकर सर यांचं स्वागत करण्याकरता आम्ही सर यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुमार चोरपकर, राज्य संघटक, यांचं स्वागत करण्याकरता मी विलासराव आठवले यांना विनंती करतो आणि संस्कार आणि जोरदार टाळ्या वाजवून सांगितलं आहे. चोर पगार साहब, तुम आगे बढ़ो. चोर पगार साहब, तुम आगे बढ़ो. जोरात बोला. चोर पगार साहब, तुम आगे बढ़ो. यांना विनंती करतो, त्यांनी मायाताईंना पुष्प देऊन त्यांचं स्वागत.
त्यांचं स्वागत करण्याकरता मी सुनीताताई भटकर यांना विनंती करतो, त्यांनी प्रमिलाताई शेंडे यांचं स्वागत करावं. सर्वांचं मी त्यानंतर सुधारित
जय भीम, जय. सर्वप्रथम तर महाबोधिविहार मुक्तीचा आंदोलनाचे जे आपली यादी निघाली होती, त्यामध्ये जो शांततेनं निघालेला आंदोलनाचा भाग घेतला होता, त्या सर्वांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. खूप छान तो आंदोलन आपण तिथे समाप्त झाला आणि इथे उपस्थित असलेले सर्वांचे मनपूर्वक बडनेरा शहर शाखा महिला पुरुषच्या वतीने त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना त्रिवार वंदन. भारतीय ब्रह्म कार्याला माझा पंचांग प्रणाम. भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या सुद्धा कार्याला माझा पंचांग प्रणाम. सभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांच्या सुद्धा समाजकार्याला, धम्मकार्याला आणि राजकीय चळवळीला माझा पंचांग प्रणाम. मित्र हो, आज आपण तसेच धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय विजयकुमारजी चोरपगार साहेब, प्रमुख मार्गदर्शक, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष पूर्वचे आदरणीय नामांतर चळवळीचे प्रणेते प्रकाशजी बोरकर सर, तसेच भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा पूर्वचे अध्यक्षा आदरणीय मायाताई धांडे, अमरावती महानगरच्या अध्यक्ष आदरणीय प्रमिलाताई शेंडे, तसेच सर्व अमरावती जिल्ह्याचे पदाधिकारी, महानगरचे पदाधिकारी, बडनेरा शहराचे पुरुष पदाधिकारी, शहर पदाधिकारी, तसेच उपस्थित असलेले इथले सर्व कपिल मंडळचे किंवा कपिल बौद्ध विहारचे पदाधिकारी यांना सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्र, 17 सप्टेंबरला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रथम चिरंजीव यशवंतराव आंबेडकर यांची स्मृती दिन, परंतु आज आपण त्यांचा हा स्मृती दिन अभिवादन कार्यक्रम या कपिल बौद्ध विहारमध्ये संपन्न करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 रोजी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली आणि त्यानंतर त्यांना फार कमी वेळ मिळाला. 1956 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सोडून गेले. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष भैयासाहेब उर्फ यशवंत भीमराव आंबेडकर यांनी सांभाळली. त्यांनी आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आपला जो वसा, जो वारसा मिळालेला आहे, हा वारसा संपूर्ण भारतभर भारतीय बौद्ध महासभेचं किंवा बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं स्वतःशी फुलगाठ बांधली आणि चैत्यभूमी ते महूर पर्यंत पदयात्रा काढली आणि या चैत्यभूमीचे ते शिल्पकार आहेत, बौद्धाचार्याचे जनक आहेत. त्यांनी स्वतः जीवन धारण करून कश्यप पंडित म्हणून ते स्वीकारलं त्यांनी आणि तेव्हा ते त्या काळामध्ये आमदार सुद्धा राहिलेले आहेत. तसेच भैयासाहेबांचं कार्य हे अतिशय मोलाचं कार्य आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर विखुरलेला जो आपला समाज होता, त्या समाजाला त्यांनी एकत्रित करण्यासाठी आणि बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी खूप आटोकाट प्रयत्न केले. लोकवर्गणीमधून त्यांनी चैत्यभूमी स्थापन केली आणि सर्व या दीक्षाभूमीच्या कार्यात सुद्धा त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. अशा या भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांना माझं विनम्र अभिवादन करतो. मी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
पोहोचायला पाहिजे ज्या प्रमाणात, त्या प्रमाणात भैयासाहेबांचं कार्य हे आपल्या समाजापर्यंत पोहोचलेलं नाही आणि त्यासाठीच असे हे कार्यक्रम आयोजित करावं लागतात. त्यांचं कार्य खूप महान असं कार्य आहे आणि त्या महान कार्याला उजाळा देण्यासाठी, त्यांच्या कार्याविषयी माहिती देण्यासाठी मी या धर्ममंचावरील उपस्थित मान्यवरांपैकी प्रमिलाताई शेंडे यांना विनंती करतो, त्यांनी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात आपली माहिती.
शांततेचा, करुणेचा, मैत्री. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका मीराताई आंबेडकर यांनाही माझे वंदन. त्याचप्रमाणे आज भैयासाहेब उपाख्य यशवंतराव आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय चोरपगार सर, जे आमचे प्रेरणास्थान आहेत, तब्येतीची पर्वा न करता ते हरेक कार्यक्रमाला हजर राहतात, रात्रंदिवस काम करतात आणि हे आमच्यासाठी नेहमीच प्रेरणादायक असतील असे माननीय चोरपगार सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, जे बुद्धवंदनेचे प्रणेते आहेत. त्यानंतर महिला शाखेच्या अमरावती पूर्वच्या अध्यक्षा मायाताई धांडे यांना माझा सन्मानाचा जय भीम. त्याचप्रमाणे अमरावती पूर्वची जिल्हा पुरुष कार्यकारिणीची संपूर्ण टीम यांनाही माझा सप्रेम जय भीम. त्याचप्रमाणे महिला शाखा अमरावती पूर्व याच्याही पदाधिकाऱ्यांना जय भीम. शहर बडनेरा शहर पुरुष आणि महिला शाखा यांनाही जय भीम. आणि इथे उपस्थित असलेले या वार्डातील सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित महिला आणि पुरुष बंधू भगिनी यांनाही माझा सन्मानाचा जय भीम. आज सूर्यपुत्र यशवंतराव भीमरावजी आंबेडकर यांचा स्मृतिदिन अभिवादन सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की बाबासाहेबांना आणि रमाई मातेला 5 अपत्य झाली आणि त्या 5 अपत्यापैकी फक्त आणि फक्त यशवंतराव आंबेडकरच जगले. बाकीची 4 अपत्य मात्र समाजासाठी, समाजाच्या विकासासाठी, दीनदीनांसाठी, अस्पृश्यासाठी त्यांना मातीआड करावी लागली. कारण बाबासाहेबांना त्यांना पुरेसा वेळ देता आला नाही, कारण त्यांना आपली सर्वांची काळजी होती. आणि त्यामुळे बाबासाहेबांचे जे प्रथम सुपुत्र आहेत यशवंतराव हेच फक्त जीवित राहिले. आणि त्यांचंही बालपण हे अतिशय कष्टमय असं गेलं, कारण त्यांना संधिवाताचा खूप त्रास होता. संधिवात, त्यानंतर बालमधुमेह असे अनेक आजार त्यांना अगदी जन्मापासूनच होते. आणि त्यांचे पाय जसं पोलिओ झालेलं बाळ असतं त्याप्रमाणे पोलिओ सारख्या पायाची अवस्था त्यांची होती. त्यांना धड उभं राहता येत नव्हतं, तेव्हा काही गावठी उपाय सुद्धा त्यांना करावे लागले. काही लोकांनी माता रमाईला सांगितलं की यांना समुद्राच्या काठावर एक गुडघ्यापर्यंत खड्डा खोदून त्यामध्ये उभं करा आणि जेणेकरून ती वाळू गरम होईल आणि त्या वाळूचा शेक यशवंतरावांच्या पायांना लागेल आणि त्यांच्या पायामध्ये ऊर्जा येईल, शक्ती येईल. हे सुद्धा उपाय केले. कालांतराने त्यांच्या तब्येतीमध्ये बराच फरक पडला. याप्रमाणे त्यांचं जीवन हे सुरुवातीपासूनच आजारमय असं होतं, परंतु सामाजिक कार्याच्या आड त्यांनी आपलं हे जीवन कधीही येऊ दिलं नाही. ते मॅट्रिक पर्यंतच शिकले. याला कारणही तसंच आहे. आपल्या मनात शंका येते कधी कधी की एका विद्वानाचा मुलगा, एका महापंडिताचा मुलगा, भारतीय घटनाकाराचा मुलगा आणि फक्त नॉन मॅट्रिक. पण हो, हे खरं आहे, कारण यशवंतराव आंबेडकर हे मठ्ठ बुद्धीचे होते असा भाग नाही, ते अतिशय हुशार होते.
कारण विद्वानाचेच गुण त्यांच्यामध्ये उतरले होते. ते अतिशय हुशार होते, परंतु त्यावेळच्या सरकारने मात्र त्यांना दोन तीनदा परीक्षा देऊनही मॅट्रिकच्या परीक्षेत पासच होऊ दिलं नाही, कारण त्यांना भीती होती, एकच आंबेडकर आपल्याला भारी पडत आहे, एकच आंबेडकर आपल्याला भारी पडत आहे, त्यामुळे दुसरा आंबेडकर झाला तर आपल्याला पडता भुई थोडी होईल आणि म्हणून आपण दुसरा आंबेडकर होऊच द्यायचा नाही. म्हणून त्यांनी यशवंतराव आंबेडकरांना मॅट्रिक पासच होऊ दिलं नाही. अशा रीतीनं ते नॉन मॅट्रिक पर्यंतच शिकले, परंतु त्यांच्यामध्ये अगाध अशी इच्छाशक्ती होती, प्रचंड आत्मविश्वास होता आणि एका विद्वानाचं रक्त त्यांच्यामध्ये सळसळत होतं. ते चूप बसणाऱ्यापैकी नव्हतेच. त्यांचं त्यांच्या परीने कार्य सुरूच होतं, परंतु बाबासाहेबांना मात्र त्यांना पुरेसा वेळ देता आला नाही, कारण अवघ्या लोकांची काळजी त्यांच्यासमोर असल्यामुळे त्यांचं कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं. तरीही यशवंतरावांनी आपलं काम मात्र सोडलं नाही. बाकी पुढाऱ्यांनी मात्र बदनामी करण्याचं थांबवलंच नाही. बाकी पुढाऱ्यांनी या गोष्टीचा फायदा घेतला आणि अशी अफवा उडवली की बाबासाहेबांचं आणि यशवंतरावांचं पटत नाही किंवा त्यांचं त्यांच्यावर प्रेम नाही. परंतु बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की माझा मुलगा हा सोन्यासारखा आहे, माझा मुलगा हा सोन्यासारखा आहे, तो कधीही कोणापुढे हात पसरणार नाही. आणि मग खऱ्या अर्थानं त्यांनी 1944 पासून आपल्या सार्वजनिक कार्याला प्रारंभ केला. ते जनता या पाक्षिका
तथागत भगवान गौतम बुद्ध.
प्रिंटिंग प्रेसचे संपादक होते, मुद्रक होते आणि प्रकाशकही होते. अशी तिहेरी भूमिका ते पार पाडत होते आणि खऱ्या अर्थानं 1944 पासून त्यांनी आपल्या सार्वजनिक कार्याला प्रारंभ केला. त्यानंतर मात्र जे बाबासाहेबांचे अनमोल असे ग्रंथ होते त्याची छपाई भारतभूषण प्रिंटिंग प्रेसमध्येच झाली. नंतर त्याचं नामकरण बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असं झालं. परंतु बाबासाहेबांचा जो अनमोल असा ग्रंथ आहे थॉट्स ऑन पाकिस्तान, हा ग्रंथ सुद्धा त्याच छापखान्यामध्ये तयार झाला. त्यानंतर थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेटस हा ग्रंथ सुद्धा तिथेच झाला. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि बाबासाहेबांच्या सूचनेवरून वा गो आपटे लिखित बौद्ध पर्व नावाचा ग्रंथ देखील त्यांनी त्याच छापखान्यामध्ये छापला. ते स्वतः झीज सहन करत होते, स्वतःचे प्राण धोक्यात घालत होते, परंतु हे छपाईचं काम मात्र त्यांनी कधीही थांबवलेलं नाही. यावरून आपल्या लक्षात येईल की भैयासाहेब हे खरंच सूर्यपुत्र आहेत. ते प्रज्ञा सूर्याचे सुपुत्र आहेत हे त्यांनी आपल्या कृतीतून, वृत्तीतून जगाला दाखवून दिलं. मात्र काही आपल्याच पुढाऱ्यांच्या मनात हे खुपत होतं. त्यांना वाटत होतं की भैयासाहेब पुढे येऊ नयेत, आम्हीच बाबासाहेबांनंतर पुढे आलो पाहिजे, म्हणून त्यांनी खूप अशा अफवा उडवल्या, तर त्यांची बदनामी केली. परंतु सूर्य तो सूर्यच, तो कधीच झाकला जात नाही, तो कधी ना कधी प्रकाशमान झाल्याशिवाय राहत नाही. सूर्यपुत्रांनी मात्र बाबासाहेबांकडून प्रकाश घेऊन स्वतःही प्रकाशमान झाले आणि दुसऱ्यालाही प्रकाशमान करण्याचं काम त्यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 6 डिसेंबर 1956 रोजी आपल्याला सोडून गेले. त्यामुळे जनता भयभीत झाली होती, बाबासाहेबांनंतर पुढे काय? तर तेव्हा मात्र भैयासाहेब आंबेडकर हे पुढे आले आणि त्यांनी भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद स्वीकारलं. भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी दिनांक 5 व 6 जुलै 1957लाच एक अधिवेशन झालं. भारतीय बौद्ध महासभेचं 2 दिवसीय अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये काही महत्वाचे ठराव सुद्धा पारित करण्यात आले. त्यापैकी काही महत्वाचे ठराव असे होते की 14 एप्रिल आणि बुद्ध जयंती या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी. आज जी आपण सुट्टी, 2 सुट्ट्या आपल्याला मिळालेल्या आहेत, त्या सुट्ट्या ही भैयासाहेबांचीच देण आहे. त्यांनी त्यामध्ये एक तो ठराव पारित केला. त्यानंतर नवबौद्धांच्या सवलती बंद करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये हाही ठराव करण्यात आला की नवबौद्धांच्या सवलती पूर्वीप्रमाणेच लागू करण्यात याव्या. त्याच्यानंतरचा ठराव असा होता की अधिवेशनाची जागा ही बुद्धविहार आणि बाबासाहेब स्मारक यांना देण्यात यावी. अशा प्रकारचे महत्वाचे ठराव त्या सभेमध्ये पारित करण्यात आले. ह्या मागण्या सुद्धा भैयासाहेब यांनी रेटून धरल्या आणि ते मागण्या सुद्धा मंजूर करून घेतल्या. आपल्याला माहित आहे, आज मुंबईला दादर येथे भव्य अशी चैत्यभूमी दिसते आपल्याला, पण त्याचे जनक कोण? तर त्यांचे जनक आहेत भैयासाहेब आंबेडकर. कारण जेव्हा बाबासाहेब 6 डिसेंबर 1956 ला महापरिनिर्वाण झाले, त्यावेळेस आपल्या लोकांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. जे लोक तिथे होते ते बाबासाहेबांना ज्या ठिकाणी अग्नी दिला त्या ठिकाणी जात होते. त्या ठिकाणी जाऊन तासन तास बसत होते, तिथे अगरबत्ती मेणबत्ती लावत होते, फुलं वाहत होते आणि हे भैयासाहेब पाहत होते. त्यांना वाटत होतं की नाही, आता आपल्याला इथे बाबासाहेबांचं स्मारक तयार केलंच पाहिजे. जेव्हा लोक या ठिकाणी बसतात तर आपली जबाबदारी ही आहे की आपण या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी मग म्युन्सिपाल्टीकडे, BMC कडे 40 बाय 40च्या जागेसाठी अर्ज केला, परंतु मुंबई महापालिकेने त्यांना जागा मंजूर केली, परंतु ती फक्त 8 बाय 8चीच होती. भैया साहेबांनी 40 बाय 40ची जागा मागणी केली आणि मंजूर फक्त 8 बाय 8ची झाली. परंतु 8 बाय 8च्या जागेत आपण काय करायचं? भैयासाहेब तडक म्युन्सिपाल्टीकडे गेले आणि त्यांना अगदी स्पष्ट शब्दात स्वाभिमानाने प्रचंड ताकदीने सांगितलं की मी जी मागणी केलेली 40 बाय 40ची जागा आहे त्यापेक्षा एक इंचही कमी जागा मी घेणार नाही. पहा, हा स्वाभिमान आहे. तब्येतीनं जरी ते कृश होते, परंतु त्यांच्यामध्ये जबर अशी इच्छाशक्ती होती, जबर असा स्वाभिमान होता आणि बाबासाहेबांचं रक्त होतं. त्यामुळे ते ठणकावून सांगू लागले की मी एक इंचही कमी जागा घेणार नाही. त्यांनी सतत पाठपुरावा केला आणि अखेरीस म्युन्सिपाल्टीने 40 बाय 40ची जागा त्यांना दिली आणि त्या जागेवर मग आजची भव्य चैत्यभूमी उभारली. त्यावेळेस 1966 मध्ये बाबासाहेबांचे 75वा वाढदिवस साजरा करायचा अमृत महोत्सव म्हणून असे ठरले. आणि मग अमृत महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टीने बाबासाहेबांच्या जीवन कार्याचं एक प्रतीक म्हणून भैयासाहेबांनी भीमज्योत महू, ज्या ठिकाणी बाबांचा जन्म झाला त्या ठिकाणापासून सुरुवात केली आणि महू ते मुंबई अशी ती भीमज्योत मुंबईला पोहोचली. मुंबईला पोहोचल्यानंतर त्यावेळेस नामदार जगजीवनराम हे होते आणि त्यांनी त्या भीमज्योतीला प्रज्वलित केलं आणि सांगितलं की या देशातील जातीयवाद नष्ट करून ही भीमज्योत इथे समता प्रस्थापित करेल. आणि आलेल्या धम्मदानातून भैयासाहेबांनी इकडे पवित्र अशी चैत्यभूमी उभी केली. म्हणजे म्हणून ते चैत्यभूमीचे सुद्धा जनक आहे असं म्हटल्यास ते वावगं ठरणार नाही. त्यानंतर त्यांनी धम्मप्रसार करण्याचं कार्य हाती घेतलं. धार्मिक कार्य त्यांचं खूप आहे. धम्मप्रसाराचं कार्य हाती घेतल्यानंतर
अशा प्रकारचे कार्यकर्ते हे घालून ती देऊन सकाळी 5 वाजता. हा एका रविवारचा प्रकार नाही आहे, हा गेल्या 8 वर्षापासूनचा प्रकार.
सुरेखाताई भटकर ह्या शॉर्टमध्ये आपलं आभार प्रदर्शन.
जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना मी प्रथमतः अभिवादन करते. आज ज्यांचा स्मृती दिवस आहे ते भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस मी अभिवादन करते. धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य संघटक विजयकुमार साहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष प्रकाश बोरकर सर यांनाही माझा जय भीम. अमरावती जिल्हा अध्यक्षा, महिला अध्यक्षा मायाताई धांडे, तसेच महानगर महिला अध्यक्षा प्रमिलाताई शेंडे यांनाही माझा जय भीम. आणि संपूर्ण अमरावती जिल्हा पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनाही माझा जय भीम. आणि इथे उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे शहर पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि इथे उपस्थित सर्व महिला संघ यांनाही माझा जय भीम. भारतीय बौद्ध महासभेची दर रविवारची होणारी वंदना तसेच सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस कपिल मंडळ येथे साजरा करण्यात आला. त्या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयकुमार चोरपकार सर यांनी आपल्याला अत्यंत मौल्य असं मार्गदर्शन केलं, त्यांचे मी आभारी मानते. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षपद बोरकर सरांनी भूषवले, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. प्रमिलाताई शेंडे यांनी अतिशय मौल्य असं आपलं मार्गदर्शन आम्हाला सांगितलं, त्याबद्दलही त्यांचे शब्दशः आभार मानते. मायाताई धांडे यांनी सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आम्हाला अतिशय मौल्यवान असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि इथे उपस्थित राहून आपण सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे, जिल्ह्याचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, महिला वर्ग आणि उपासक वर्ग यांचेही आभार मानते.
आणि या विहाराचे सर्व, या विहाराचे
आणि कपिल बुद्ध विहार या विहाराचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांचेही मी आभार मानते आणि इथेच थांबते. सर्वांना जय भीम.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me Saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Doctor Babasaheb Ambedkar की! भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब.